माणिकराव कोकाटेंचे अटक वॉरंट घेऊन नाशिकहून गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, दोन पोलीस निरीक्षकांसह इतर कर्मचारी असा तीन वाहनांचा ताफा मुंबईच्या दिशेने रवाना. नाशिक शहर पोलिसांचे पथक माणिकराव कोकाटे यांना ताब्यात घेण्यासाठी लीलावती हॉस्पिटल मुंबईकडे रवाना. पथकामध्ये तीन अधिकारी आणि 10 अंमलदार यांचा समावेश. NBWचे जे वॉरंट निघाला आहे त्याची अंमलबजावणी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखालील ही कारवाई केली जाणार आहे. माणिकराव कोकाटेंना कुठल्याही क्षणी अटक.
सर, आता आपली टीम मुंबईला रवाना होते, कशासाठी रवाना होते आणि कोण कोण असणार आहे या टीम?
मध्ये नाशिक येथील 10वे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे NBW warrant प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे.
ह्या
सर, किती किती अधिकारी याच्यामध्ये आहे, किती कर्मचारी आहे?
नाही, तीन अधिकारी आणि साधारणतः 10 अंमलदारांचा यात समावेश आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीने पुढची कारवाई होणार आहे सर? कारवाई कशी होईल याची?
NBW जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
बरं, आपण लीलावती हॉस्पिटलमध्ये जाता या सगळ्या टीमला घेऊन?
हो.
बरं, पुढची कारवाई कशी असेल सर? ही कायदेशीर कारवाई कशी पार पडेल?
आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे आम्ही NBW.
कोणाच्या नेतृत्वामध्ये ही टीम जाते, कोण कोण?
हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने नेतृत्वाखाली ही टीम काम करत आहे.